मराठा क्रांती मोर्चाच्या अनुषंगाने काही तासात मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलकांसह navimumbai त दाखल होणार आहेत. त्यासाठी मुंबई apmc प्रशासकीय इमारतीत आमदार शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई apmc मार्केटचे सभापती, बाजार प्रशासन, महापालिका, पोलीस विभाग व सकल मराठा समन्वयक यांची एक बैठक झाली. या बैठकीत मुंबई apmc मार्केटमध्ये व navimumbai परिसरात आंदोलकांसाठी राहण्याची, शौचालयाची व इतर सोयी सुविधांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर याविषयी आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठा महामोर्चा हा navimumbai मध्ये येत आहे. navimumbai चे मराठा क्रांती मोर्चाचे सर्व समन्वयक आणि गेल्या काही दिवसापासून प्रचंड रात्रंदिवस मेहनत करतायत. आज त्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, महानगरपालिका आणि सिडकोच्या माध्यमातून, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून हे येणाऱ्या वादळ त्यांना कशा प्रकारचं नियोजन करायच्या बाबतीमधली निर्णय घेण्याच्या बाबतीमधली बैठक झाली. गेल्या मागच्या सुद्धा दोन दिवसापासून आम्ही बैठका घेऊन त्याचं नियोजन केलं. आज त्याच्यावर अंतिम आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. जास्तीत जास्त येणाऱ्या लोकांना सुविधा, जास्तीत जास्त येणाऱ्या लोकांना भोजनाची व्यवस्था, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीने येणाऱ्या सर्व लोकांची व्यवस्था करण्यासाठी त्याप्रमाणे निर्णय घेतलेला आहे आणि तेथे आम्ही सगळेजण एकत्रितपणे आपल्या या सर्व लोकांचं व्यवस्थितपणे कशा प्रकारचं त्या ठिकाणी सोयी किंवा व्यवस्थितपणे त्यांची व्यवस्था होईल याची निश्चितपणाने प्रयत्न करतो. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारणतः दोन एक लाखांच्या लोकांची आम्ही व्यवस्था करू शकतो अशी आमची मानसिकता किंवा तयारी आहे. उर्वरित राहिलेल्या लोकांचं काय करायचं यामध्ये मग तांडेल मैदान असेल किंवा वेगवेगळ्या तेरणा कॉलेज असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी उपाययोजनासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण झालीच तर शेवटी हा बांधव आता मुंबईच्या वेशीवर आलेला आहे. तो पाम बीचला असलेला तो पूर्ण रस्ता हा एक बाजूचा हा पूर्ण त्यांच्यासाठी आम्ही मागितलेला आहे. तो जर मिळाला तरी या ठिकाणी ते बांधव तशा पद्धतीने राहतील याचा विश्वास आहे.